नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण दररोज सोन्या चांदीचे भाव, ताजे भाव इथे पाहतो. यानंतर आपल्याला समजतं की आज सोनं काय भाव आहे, चांदी काय भाव आहे, आज कितीने वाढलं किंवा कितीने कमी झालं. यासोबतच आपली टॅली होती, या महिन्यातले भाव फरकही समजतात. यामुळे ग्राहकांना सोने चांदी खरीदण्यावर सुद्धा विश्वास बसतो आणि दरही समजतात. मात्र मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्यासोबतच चांदीचेही भाव तपासणार आहोत. आता सुरुवात करू अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम, एक ग्राम वजनी कालचा भाव होता सात हजार पाचशे छप्पन रुपये, आजचा भाव आहे सात हजार पाचशे बावन्न रुपये, म्हणजेच चार रुपयाने सोनं उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आठ ग्राम वजनी कालचा भाव होता साठ हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये, आजचा भाव आहे साठ हजार चारशे सोळा रुपये, म्हणजेच बत्तीस रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यासोबतच अठरा कॅरेटच दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं कालचा भाव होता पंच्याहत्तर पाचशे साठ, तर आजचा भाव आहे पंच्याहत्तर पाचशे वीस, म्हणजेच चाळीस रुपयाचा फरक पडतो. यासोबतच मित्रांनो, आपल्याला पाहायला पाहिजे की बावीस कॅरेट सोन्याचे काय भाव चालू आहेत. वजनी एक ग्राम शुद्ध बावीस कॅरेट सोनं कालचा भाव होता नऊ हजार दोनशे पस्तीस रुपये, आजचा भाव आहे नऊ हजार दोनशे तीस रुपये, म्हणजेच पाच रुपयांनी एका ग्राम मागं बावीस कॅरेट सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव होता त्र्याहत्तर आठशे ऐंशी, आजचा भाव आहे त्र्याहत्तर आठशे चाळीस, म्हणजे चाळीस रुपयाचा फरक पाहायला भेटतो. यानंतर मात्र बावीस कॅरेट सोनं शुद्ध दहा ग्राम वजनी कालचा भाव होता ब्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपये, आजचा भाव आहे ब्याण्णव हजार तीनशे. याचाच अर्थ पन्नास रुपयाचा फरक पडतो, म्हणजेच दहा ग्राम शुद्ध सोन्यामध्ये पन्नास रुपयाची घट झाल्याची पाहायला भेटते. आता मित्रांनो, सगळ्यांच्या आवडतं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं काय भाव चालू आहे हे तपासूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता दहा हजार पंच्याहत्तर रुपये, आजचा भाव आहे दहा हजार एकोणसत्तर रुपये, याचाच अर्थ सहा रुपयांनी उतरला आहे. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा भाव होता ऐंशी हजार सहाशे, आजचा भाव आहे ऐंशी हजार पाचशे बावन्न, म्हणजेच अठ्ठेचाळीस रुपयांनी आठ ग्राम मागं सोनं उतरलं आहे. यानंतर मात्र वजनी दहा ग्राम कालचा भाव होता एक लाख सातशे पन्नास, आजचा भाव आहे एक लाख सहाशे नव्वद, म्हणजेच साठ रुपयाचा फरक पडलेला आहे. यानंतर आपण जर टॅली केली तर आपल्याला लक्षात येईल मित्रांनो, चाळीस रुपयांनी जे आहे सोनं स्वस्त झालेलं आहे दहा ग्राम वजनी अठरा कॅरेट. यानंतर मात्र पन्नास रुपयांनी बावीस कॅरेट स्वस्त झालेलं आहे दहा ग्राम वजनी आणि शुद्ध सोनं चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी साठ रुपयानं, म्हणजेच दहाच्या फरकानं सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. आता मित्रांनो, चांदीचे काय भाव चालू आहेत महाराष्ट्रात चांदी काय भावाने भेटत आहे, या सगळ्याचे काही आपण तपशील बघू. चांदीचा जो भाव अपडेट झालेला आहे तो प्रिव्हियस भाव आहे, म्हणजेच बावीस तारखेचा. पण बावीस तारखेचा चांदीचा काय भाव आहे तपासूया. वजनी एक ग्राम एक ग्राम एकशे दहा रुपयाला. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम आठशे ऐंशी रुपयाला. कालचा आणि आजचा भाव सेमच आहे, कारण आज अपडेट झाला नाही. यानंतर मात्र वजनी दहा ग्राम अकराशे रुपयाला आणि आजचाही भाव अकराशेच रुपयाला. यानंतर मात्र वजनी शंभर ग्राम अकरा हजार रुपये, तर आजचाही भाव अकराच हजार रुपये. यानंतर मात्र एक किलो चांदी एक लाख दहा हजार, तर आजचीही भाव एक लाख दहा हजारच आहे. याचाच अर्थ मित्रांनो, चांदी एक लाख दहा हजार आणि सोनं एक लाख पार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण मित्रांनो, आपल्याला पाहायला भेटतं की सोन्यामध्ये काही उतरती कळा येत नाही. मित्रांनो, या महिन्याच्या शेवटपर्यंत चांदी जी आहे एक लाख बारा ते पंधरा हजारपर्यंत जाईल असा अंदाज वर्तवला जात आहे आणि सोन्याचा भाव एक लाख दोन हजार क्रॉस करून जाईल तर एक लाख चार पाच हजाराच्या दिशेने जाईल असाही अंदाज वर्तवला जात आहे. जर तुम्ही या महिन्यापासून जर माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की सोनं कशा कशा पद्धतीने महागलं. सोनं चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एक लाख, एक हजार, दोन हजार अशा पद्धतीने जे आहे वाढत गेलं. मात्र ज्यावेळेस सोन्याला स्वस्त व्हायचं होतं त्यावेळेस दहा वीस रुपये, पन्नास रुपये आणि अशाच पद्धतीने सोनं कमी झालं. मात्र मित्रांनो, की इन्व्हेस्टर जे आहे सोन्याला सेफ हँड म्हणून वापर करतात. त्यामुळे आता जागतिक युद्ध वगैरे परिस्थिती चालू असल्यामुळे कोणीही जमिनी बाकी ठिकाणी गुंतवणूक करायला तयार नाही आणि कोणत्याही देशात जे आहे सोन्याला मागणी जास्तच आलेली आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.